सर्वांना नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे जिव्हाळा गोट फार्म, गाव भुरली, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणून. फार्मवर विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बीटलच्या पाच शेळ्या आणि दोन पिल्ल आहेत पाठ बोकड आणि शिरोईची एक शेळी आणि एक लहान बोकड. तर असे एकूण नऊ नग आहेत विक्रीसाठी. तर एक एक करून मी तुम्हाला दाखवणार आहे, किंमत आणि डिटेल्सही देणार आहे. फार्मचे ओनर विशाल पाटील यांचा नंबर खाली दिलेला आहे स्क्रीनवर. तर कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास संपर्क करायचा आहे. आणि या पहा शेळ्या. ही सुरुवातीला ही पहा ही बीटल शेळी, आठ दात फ्रेश, उंची पस्तीस, गाभण आहे दोन महिने, टॉप क्वालिटी बीटल पाहू शकता आपण क्वालिटी. हिची किंमत ठेवलेली आहे बावीस हजार रुपये. आठ दात फ्रेश, उंची पस्तीस, गाभण दोन महिने, बावीस हजार रुपये. ही ही दुसरी शेळी, ही पण आठ दात फ्रेश, उंची चौतीस इंच, ही पण दोन महिने गाभण आहे. हिची किंमत ठेवलेली आहे पंचवीस हजार रुपये. आठ दात फ्रेश, चौतीस उंची, दोन महिने गाभण, पंचवीस हजार रुपये. पाहू शकताय बीटलची ही दुसरी शेळी. त्यानंतर बीटलमध्ये समोर ही पाहू शकताय बीटलची ही तिसरी शेळी, ही चार दात फ्रेश, उंची सदोतीस इंच, दोन महिने गाभण. हिची किंमत ठेवलेली आहे सत्तावीस हजार रुपये. चार दात फ्रेश, उंची सदोतीस इंच, दोन महिने गाभण, सत्तावीस हजार रुपये. आणि हिच्यानंतर हिच्यानंतर चौथी शेळी दाखवत आहे. ही आहे शिरोई, चार दात, उंची बत्तीस इंच, ही खाली आहे, गाभण नाही. हिची किंमत ठेवलेली आहे पंधरा हजार रुपये. शिरोई एकच आहे, बाकी शेळ्या पाच बीटलच्या आहेत. तर ही शिरोई दोन दात, उंची पस्तीस, दोन महिने सॉरी खाली आहे ही पंधरा हजार रुपये. आणि हिच्यानंतर ही बीटल, ही दोन दात, उंची पस्तीस, ही दोन महिने गाभण आहे. हिची किंमत ठेवलेली आहे बत्तीस हजार रुपये. बीटलची ही चौथी शेळी, दोन दातावर, उंची पस्तीस, दोन महिने गाभण, बत्तीस हजार रुपये किंमत ठेवलेली आहे हिची. आणि हिच्यानंतर बीटलची पाचवी शेळी आपल्याला दाखवत आहे. ही पहा समोर बीटलची ही पाचवी शेळी, ही पण दोन दातावर, उंची पस्तीस इंच, दोन महिने गाभण, हिची ही किंमत बत्तीस हजार रुपये ठेवलेली आहे. तर पाच शेळ्या बीटलच्या आणि एक शिरोईची आपल्याला दाखवली आहे. आणि यानंतर तीन पिल्लं आहेत. तीन पिल्लामध्ये शिरोईचा हा बोकड साडेतीन महिन्याचा आहे, वजन सत्तावीस किलो, याची किंमत ठेवलेली आहे सोळा हजार रुपये.
साडेतीन महिन्याचा सिरोही बोकड, वजन सत्तावीस किलो, सोळा हजार रुपये किंमत ठेवलेली आहे. तीन पिल्लामधला हा सिरोहीचा एक बोकड. आणि आता बीटलचे दोन पिल्लं राहिलेले आहेत पाट बोकड, तर त्यामधला हा बोकड एकदम टॉप क्वालिटीमध्ये पाहू शकता आपण. हा साडेतीन महिन्याचा आहे, वजन तीस किलो, याची किंमत ठेवलेली आहे सत्तावीस हजार रुपये. क्वालिटी पहा, जबरदस्त ब्रीडर तयार होईल मित्रांनो, हा मस्त आहे. सत्तावीस हजार रुपये किंमत ठेवलेली आहे, तीस किलो वजन, साडेतीन महिन्याचा आहे. आणि यानंतर बीटलची पाट, बीटलची पाट आपल्याला दाखवत आहे. ही पहा समोर, ही पण साडेतीन महिन्याची आहे, वजन बावीस किलो, हिची किंमत ठेवलेली आहे सतरा हजार रुपये. मित्रांनो किंमत कमी जास्त होईल, प्रत्येकाची किंमत जी सांगितलेली आहे ती आपल्याला सांगितली, त्यातून कमी होईल. तर संपर्क नक्की करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. स्क्रीनवर खाली नंबर दिलेला आहे, पाहू शकता आपण, शहाऐंशी डबल झिरो झिरो सात चाळीस अठ्ठेचाळीस या नंबरवर संपर्क करायचा आहे. गाव बुर्ली, तालुका पलूस, जिल्हा सांगली, जिव्हाळा गोट फार्म. धन्यवाद.